नमस्कार, मी राणी कासलीवाल, एटीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. एटीव्ही न्यूजचा विशेष कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आज एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आपल्यासोबत आहेत एक नगरकर आणि नाट्य कलावंत. जाणून घेणार आहोत आपण त्यांच्याकडनंच की कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार आणि कसा असावा खासदार. सर, एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आपलं स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार आणि कसा असावा खासदार?
नगर दक्षिणेचा खासदार कसा असावा हे मी सांगेल, पण कोण होणार हे आत्ताच नाही सांगू शकत.
हां.
नगर दक्षिणेचा खासदार ॲक्च्युली नगर हे फार ह्या नगर शहराला फार मोठा इतिहास आहे.
हं.
हे पाचशे साडेपाचशे वर्षापूर्वीचं शहर आहे.
हं.
हे एक वसवलेलं शहर आहे.
हं.
प्राचीन काळात कैरो ह्या शहरासोबत नगरची तुलना होत असायची, परंतु आज नगरची परिस्थिती पाहिली तर फार एक मोठं खेळ म्हणून एक अशी लाजिरवाणी गोष्ट आज आपल्याला ऐकण्यात येते.
हं.
ती फार खेदाची गोष्ट आहे. आज नगर हे मध्यवर्ती शहर आहे. दोन मेट्रो सिटीच्या मध्ये नगरचं हे सँडविच झालेलं आहे.
हं.
आज नगरचे अनेक प्रश्न मांडणारा खासदार आपल्याला लोकसभेसाठी पाहिजे.
हं. हं.
नगरमध्ये अनेक प्रश्न आहे, पाणी, वीज, रस्ते हे प्रश्न चालूच राहणार आहे.
हं.
परंतु आज नगरमध्ये एम I D सीचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे.
हं. हं.
नगरमध्ये I T park असावा.
हं.
ह्या I T पार्कमध्ये पुण्याच्या जसं मुंबईचा मुंबईसोबत ठाण्याचा विकास झाला, मुंबईचं रिफ्लेक्शन ठाण्यात पडलं, ठाण्याचा विकास झाला, तसं पुण्यासोबत नगरचा का नाही?
हं.
ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे.
हं.
आज नगरमध्ये अनेक लँड मोठमोठ्या मोठमोठ्या प्रमाणात आहे, त्या ठिकाणी खूप मोठे शासनाचे प्रकल्प येऊ शकतात, परंतु आपल्याकडं व्हिजन नाही.
हं. हं. हं.
व्हिजन करेज असलेला खासदार हा आपल्याला अपेक्षित आहे.
जसे की
जसे की विद्यमान खासदारांकडून बऱ्याच काही अपेक्षा आहे आणि तसे त्यांनी प्रश्न पण मांडलेले आहे, त्याबद्दल त्यांचे विशेष मी अभिनंदन करेल.
हं. हं. हं.
सर्वात महत्त्वाचं आज आपण बघतो की नगरमध्ये फ्लायओव्हर ब्रिज, बायपासचा प्रश्न आहे, एम I D सीचं विस्तारीकरण होत असताना आपण आता बघतोय.
हं. हं.
हेच ह्याला एक आता गती मिळाली पाहिजे.
हं.
ह्या गती मिळाल्यामुळेच काही ना काहीतरी प्रकल्प नगरमध्ये येतील. आज शिर्डी, शनी शिंगणापूरची पब्लिक ही नगरमध्ये थांबतच नाही.
हं.
ह्यांना नगर काय आहे हेच माहीत नाही.
हं.
हे फार मोठं दुर्दैव आहे. आज मेहरबाबासारखं इंटरनॅशनल लेवलचं एक ट्रस्ट आहे, तिथं फॉरेनचे लोक येतात वगैरे, परंतु त्यांना नगर सिटीमध्ये काय हे म्हणजे समजतच नाही.
हं.
त्यासाठी हायलाईट ते झालेलं नाही. विद्यमान खासदारांकडून ह्याच अपेक्षा आहे, नगरचा इकॉनॉमी वाढवण्यासाठी नगरमध्ये theme park, I T park, M I D सीमध्ये मेट्रो कॉर्पोरेट कंपन्या ह्यासारखे प्रकल्प नगरमध्ये असायला हवे असं तरी मला वाटतं.
एक नाट्य कलावंत म्हणून काय सांगाल?
नाट्यकलावंत म्हणून मी हेच सांगेल की नगरची सांस्कृतिक चळवळ आहे ही पुण्याच्या प्रमाणे, पुण्याच्या खालोखाल, मुंबईच्या खालोखाल आहे, अजून पण आहे आणि ही अविरत कार्यरत व्हावी ह्यासाठी.
चळवळ. आणि नगर शहराने अनेक नाट्यकर्मी, रंगकर्मी दिलेले आहेत फिल्म चित्रपटसृष्टीला.
हो, अजून पण नगरचे अनेक कलावंत आहे, मराठी मालिका आहे, चित्रपटसृष्टीमध्ये नावाजत आहे, परंतु नगरमध्ये सुद्धा थीम पार्क होऊ शकतो, फिल्म सिटीसारखे प्रकल्प होऊ शकतात. त्याला विजन असलं पाहिजे. मी तुम्हाला तेच सांगतो, कारण की विजन असलं तर आज नगरमध्ये शूटिंगसाठी जसं हैदराबादला लोक रामोजी फिल्म सिटीला जातात, पुण्यामध्ये काही ठिकाणी, मुंबईला जातातच, तिथं फिल्म सिटी ऑब्व्हियसली ती चित्रनगरीच आहे, तसं नगरमध्ये होऊ शकतं. मध्यवर्ती स्पेस असल्यामुळे महानगरपालिकेचे अनेक मोठमोठे, जसं इथं पिंपळगाव माळवी तलाव आहे, तिथं आसपासचा परिसर आहे, तिथं थीम पार्क होऊ शकतो, फिल्म सिटी होऊ शकते. हे असे अनेक प्रकल्प आहे. परत नाट्यसंकुलचा प्रश्न आहे, विद्यमान आमदारांनी नाट्यसंकुलचा प्रश्न मार्गी लावलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. परंतु या कामाला गती निर्माण झाली पाहिजे. ह्याची हे एकदा झालं तर एक सांस्कृतिक चळवळ मोठ्या प्रमाणात चालू शकते नगरमध्ये. जसे कलाकारांचे अनेक प्रश्न आहे, जिल्ह्याभरातून कलाकार नगरमध्ये येतात, नाट्यसंकुलामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम होऊ शकतात, स्पर्धा होऊ शकतील, असे अनेक प्रकल्प इथं राबवले जाऊ शकतात.
एक नगरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं की नगर जिल्ह्याला, नगर तालुक्याला, शेतकऱ्यांना एक नगरकर म्हणून विकास कसा हवाय?
ॲक्च्युली विकास म्हणजे लोकांना काय वाटतं, आर्थिक आपल्या समस्या सुटल्या म्हणजे आपला विकास होतो, परंतु तसं नाही आहे. अनेक प्रश्न असतात, अनेक ते त्याला कमी अवधीमध्ये ते सु सुटले गेले पाहिजेत. आज शेतकऱ्यांचे पण अनेक प्रश्न आहे, ते नगरचेच नाही, ते राज्यात आहे, ते देशात आहे, प्रत्येक देशात ते प्रश्न आहे. परंतु नगरमध्ये आता तुमचं मार्केट यार्डसारखे मार्केट यार्ड आहे, तिथं वाहतूक कोंडीचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा माल कमी, शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला पाहिजे, हे असे अनेक प्रकल्प आहे. शेतकऱ्यांना पण आता जे शेतमालाला भाव मिळण्यासाठी अनेक प्र प्रकल्प तिथं राबवता येऊ शकतात. शेतीमालाला भाव मिळवण्यासाठी शासनाच्या काही योजना आहे, ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. हे पोचण्यासाठीच अवधी खूप कमी लागतो आणि त्यामुळे त्या त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे मग ते विकास खुंटला जातो.
गेली पाच वर्षात विद्यमान खासदारांनी काय विकास केला, काय सांगता येईल तुम्हाला?
विद्यमान खासदारांनी विकास असं म्हटल्या म्हणण्यापेक्षा विद्यमान खासदारांनी विकास केला आहे. नगरचा उड्डाणपुलाचा प्रश्न आहे, तो माजी खासदारांनी जरी हे केला असेल परंतु त्याला गती निर्माण गती त्यांनी दिलेली आहे. मिलिटरी एरियातून, आर्मी एरियातून तो उड्डाणपूल जात असताना अनेक समस्या असतात की त्याची परवानगी पण पाहिजे असते. ह्या सगळ्या प्रकल्प ही परवानगी मिळवणे हे पण एक फार मोठं कार्यच आहे असं तरी मला वाटतं. आणि अनेक उपक्रम आहे, अजून एम आय डी सीचं विस्तारीकरण आहे, हे आणखी त्यांना भरपूर संधी आहे. केंद्रामध्ये ज्यांचं सरकार आहे त्या स त्या सरकारचा खासदार जर नगर दक्षिणेमध्ये असेल तर प्रकल्प मोठ्या प्रमाणात होतील. ॲक्च्युली खासदार कुठले असो पण एक व्हिजन असलं पाहिजे, एक करेज असलं पाहिजे असं मला वाटतं.
निलेश लंके जर निवडून आले आणि खासदार झाले तर काय वाटतं तुम्हाला, या सगळ्या समस्या सुटतील?
ॲक्च्युली ह्या जर अंतरच्या गोष्टी आहे, ते जरी निवडून आले तरी त्यांचं अभिनंदनच आहे, त्यांचं स्वागतच आहे, परंतु मग तसं त्यांच्याकडे पण व्हिजन असलं पाहिजे. अनेक प्रश्न आहे.
मग सुजय विखे यांच्याकडे विजन आहे का?
हो, असं व्यक्तिगत माझं मत आहे की त्यांच्याकडे व्हिजन आहे, कारण की त्यांनी आतापर्यंत बायपासचा प्रश्न आहे, एम आय डी सी विस्तारीकरण आहे, हे अनेक प्रश्न त्यांनी मांडलेले आहे विधानसभेमध्ये, लोकसभे सॉरी लोकसभेमध्ये आपण बघतो त्यांनी ते प्रश्न मांडलेले. आणि अजून पण त्यांना नगरसाठी I T park, theme park असे अनेक मोठमोठे प्रकल्प आहे हे त्यांनी आणावेत असं तरी मला वाटतं.
म्हणजे तुमची खासदार सुजय विखे यांच्याकडनं अशी अपेक्षा आहे की त्यांनी हा मुद्दा संसदेत मांडावा.
हो, सुजय विखे असो किंवा खासदार जे कोणी निवडून येतील, मी असं एक स्पेशली नाव कोणाचं नाही घेणार, पण जे कोणी निवडून येतील त्यांनी नगरचे असे प्रश्न मांडावे की रस्ते हे गोष्टी, वीज, पाणी, रस्ते हे हे चालूच राहणार आहे.
हां,
परंतु आज मेट्रोची मेट्रोच्या दिशेने नगरची वाटचाल होत आहे, हे जे विस्तारीकरण होतं आहे ना, हे ॲटोमॅटिकली होतं आहे. नगरमधून अनेक तीन चार राष्ट्रीय महामार्ग जाणार आहे, त्याच्या आसपासची लँड आहे, त्या आसपासचा प्रकल्प आहे, तिथं खूप काही करण्यासारखं आहे. हे विजन जर असलं तर ते होऊ शकतं. आज नगरमध्ये विमानतळ नाही, ते शिर्डीला विमानतळ आहे. नगरमध्ये छोट्या प्रमाणात एखादं विमानतळ का होऊ शकत नाही? विमानतळ जर आलं, आज इकॉनॉमी हज हब, लॉजिस्टिक हब म्हणून नगर सिटी कार्या कार्यानुरूपाला हो येऊ शकते ना. आज जवळपास औरंगाबाद आहे, पुणे आहे, नाशिक आहे, हे शहर सुधारले आणि नगरच मागे पडलं, नगरचं सँडविच झालेलं आहे असं मला वाटतं.
नगरकर म्हणून एक मतदार खासदारांकडे कसं बघतो आणि त्यांच्या काय अपेक्षा आहे?
ॲक्च्युली ही निवडणूक नगरकरांनी म्हणजे हातात घेतलेलीच आहे.
हम्म.
आता सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे रील वगैरे व्हिडिओ वगैरे आपण बघतच असतो, परंतु नगरकरांनी एक सजग राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आपल्याला खासदार निवडायचं आहे, आपल्याला महानगरपालिका किंवा नगरपालिकेतला नगरसेवक नाही निवडायचा, परंतु आपल्याला असा माणूस निवडायचा आहे की ज्याला व्हिजनच असलं पाहिजे.
हा. हम्म.
तो सर्वसामान्य नगरकरांच्या ह्या मतदारसंघापर्यंत जाऊन ह्या मतदारसंघाचे प्रश्न मांडणारा असावा आणि ते पूर्त त्या प्रश्नांची पूर्तता कशी होईल असा असला पाहिजे. जे लोकांनी तसं सजग असलं पाहिजे असं माझं मत आहे. जेणेकरून काय होतं, आपल्याकडं काय परिस्थिती आहे की एखादे प्रश्न मांडले जातात आणि त्याची पूर्तता करायला कोणीच नसतं आणि ते कोणी त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही, लोक निवांत असतात आपापल्या रुटीनच्या कामामध्ये. जेव्हा वेळ येते, एखाद्याच्या घरावर जेव्हा वेळ येते ना, तेव्हा तो कुटुंब, त्या कुटुंबातला कुटुंब प्रमुख, त्या घरातले लोक त्याच्यावर त्या ती समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु आज नगर शहरातल्या लोकांनी हे आपलं शहर एक कुटुंब आहे, आपला मतदारसंघ किंवा आपलं शहर कसं सुधारलं पाहिजे, तर त्याची एक जागरूक नागरिक ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आपण एक असा माणूस खासदार निवडावा, त्याला एक व्हिजन असलं पाहिजे, तो लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडू शकतो आणि त्याची पूर्तता करू शकेल असं असावं.
नक्कीच. धन्यवाद सर. खासदार कोण होणार हे जरी तुम्ही सांगितलं नसेल तरी तुम्ही एक फार महत्त्वाचं बोलले की विकास करणारा माणूस आपल्याला खासदार म्हणून निवडायचा आहे, हे नक्कीच. आज तुम्ही आमच्या ए टी व्ही न्यूजच्या स्टुडिओत आलात, ए टी व्ही न्यूजच्या कट्ट्यावर आलात आणि आपलं मत व्यक्त केलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
एक नगरकर म्हणून आणि एक नाट्य कलावंत म्हणून आज ए टी व्ही न्यूजच्या कट्ट्यावर आपल्यासोबत होते विशाल कडुसकर. त्यांनी आपलं मत ए टी व्ही न्यूजच्या माध्यमातून ए टी व्ही न्यूजच्या कट्ट्यावर व्यक्त केलंय. पुन्हा भेटूया ए टी व्ही न्यूजच्या कट्ट्यावर, तोपर्यंत पाहत राहा ए टी व्ही न्यूज चोवीस तास. नमस्कार.